कवयित्री bahinabai chaudhari यांच्या kavita म्हणजे पावन कशी सोनं, त्याला रानफुलांचा परिमळ आहे. ही कवितांची मोठी नाजूक जात आहे. माहेर या त्यांच्या कवितेमध्ये बहिणाबाई आपल्या गावच्या रस्त्याचं, त्या रस्त्यात लागणाऱ्या लौकी नदीचं कौतुक मोठ्या गोड शब्दात सांगतात. त्या म्हणतात, लागे पायाला चटके रस्ता तापीसनी लाल, लागे पायाला चटके रस्ता तापीसनी लाल, माझ्या माहेराची वाट माले वाटे मखमल. एका सासूरवाशिणीसाठी माहेरचा रस्ता भर उन्हात तुडवावा लागला तरी मखमलीसारखा मऊ भासतो. जीव व्हतो लाही लाही चैत्र वैशाखाचं ऊन, जीव व्हतो लाही लाही चैत्र वैशाखाचं ऊन, पाय पडता लौकीत शीन जातो निघीसन. लौकी नदीच्या पाण्यात पाय पडतात जीवाची झालेली सारी लाही शांत होते आणि शीण निघून जातो. तापीवानी नाही थडी, तापीवानी नाही थडी, जरी वाहे थोडी थोडी, पाणी लौकीचं नितय त्याले अमृताची गोडी. लौकी नदी तापी एवढी मोठी नाही बरं, पण तिचं पाणी मात्र नितळ आहे, अमृताच्या गोडीचं आहे. माहेरून ये निरोप सांगे कानामंदी वारा, माहेरून ये निरोप सांगे कानामंदी वारा, माझ्या माहेराच्या खेपा लौकी नदीले इचारा. कवयित्री म्हणतात, त्यांच्या माहेराला किती खेपा झाल्या याचा हिशोब फक्त लौकी नदीलाच माहीत. येता जाता नदीशी सुखदुःखाचं हितगुज केलेलं असल्याशिवाय असं उगीच कोणी इतकं गोड सहज लिहून नाही जात, नाही का?